जगभरातले ढीगभर पदार्थ एकीकडे आणि ही चपाती एकीकडे, किती मऊ आणि लुसलुशीत झाली बघा बरं, किती छान झाले बघितलं का. आणि या चपात्या जर तुम्ही 2 दिवस तशाच ठेवल्या ना तर अगदी ताज्या केल्यासारख्या दिसतात. हे बघा किती टम्म अशा फुगलेल्या आहेत. आता चपाती बनवायची कशी, कारण जगभरातले पदार्थ एकीकडे असं का म्हटलं मी, कारण रोज आपल्याला चपाती बनवावी लागते आणि ही चपाती जर मऊ नाही झाली तर घरामध्ये आपले जे वयस्कर आजी आजोबा असतात किंवा म्हातारी माणसं असतात तर ते म्हणतात की बाई उंडगीच आहे ही, हिला स्वयंपाकसुद्धा नीट येत नाही. चपाती भाकरी जर नीट व्यवस्थित नाही आली बनवता तर लगेच बायकांचे टोमणे ऐकावे लागतात की उंडगीच आहे, हिला स्वयंपाकसुद्धा व्यवस्थित येत नाही. तर इथं घेतलेलं आहे मी 2-4 चमचे पीठ, 2 ते 4 चमचे पीठ, कारण मला रोज नेहमी जेवढं मला घरामध्ये चपात्या लागतात ना तेवढं पीठ घेतलेलं आहे. त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि थोडं थोडं पाणी घालून हे पीठ आता मळून घेते मी व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीनं. तर एकदम साधा सोपा पदार्थ आणि व्हिडिओ तरी आहेच, पण यामध्ये भरपूर अशा टिप्स दिलेल्या आहेत. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ जरा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक जरूर करा आणि चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करा. आता हळूहळू स्टेप बाय स्टेप आपण पाहणार आहोत कणिक कशी मळायची, नेहमीच्या चपातीची कणिक कशी मळायची किंवा यामध्ये काय घालायचं. यामध्ये मी कणिक मळत असताना फक्त आणि फक्त त्यामध्ये मीठच घातलेलं आहे, बाकी दुसरा कुठलाही पदार्थ घातलेला नाही. मीठ घालून व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचं आणि नंतर थोडं थोडं पाणी घालून व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीनं मळून घेतलं. आता इथं मी पीठ मळत असताना पूर्ण व्हिडिओ काढलेला आहे, शेवटपर्यंत तुम्हाला व्हिडिओ बघावा लागेल, त्यामुळे तुम्हाला छोट्या छोट्या टिप्स इथं समजतील. तर इथे बघा कणिक मळून घेतलेली आहे. आता थोडं थोडं पाणी घालून याला व्यवस्थित असं मऊ करून घ्यायचं. याला पीठ मळत असताना तेल वगैरे घालायची गरज नाही, कारण रोज आपल्याला चपात्या बनवायच्या असतात, त्यामध्ये रोजच्या कणिक मळत असताना
गव्हाच्या पिठामध्ये तेल वगैरे घालायची काहीही गरज नाही. पिठात तेल न घालता सुद्धा आपल्याला चपाती मऊ बनवता येते.
तर हे बघा थोडं थोडं पाणी लावून इथं आपण पीठ व्यवस्थित असं मळून घेऊया आणि एकाच हाताने पीठ मळायचं आहे. शक्यतो प्रयत्न करायचा एका हाताने पीठ मळायचं, त्याला जास्तीची भांडी भरवायची गरज नाही. आणि हे बघा पीठ मळून झाल्यानंतर जे परातीला खाली कणिक लागलेली असती ती सुद्धा काढून घ्यायची ट्रिक. थोडंसं पीठ घालायचं वरनं, व्यवस्थित सगळीकडे पीठ पसरवायचं आणि हाताने चोळून घ्यायचं. तर पूर्वीच्या काळी ना वयस्कर बायका कशा ओळखायच्या, कणिक कशी तिंबते ह्याच्यावरून ओळखायच्या, ही सुगरण आहे की नाही, एवढा पहिल्या बायकांचा अभ्यास होता. तर हे बघा कणिक तर तिंबली पाहिजे, व्यवस्थित अशी झाली पाहिजे. आणि आपण जे कणिक तिंबण्यासाठी भांडं घेतो, जी पाटी घेतो किंवा ताट घेतो ते सुद्धा व्यवस्थित स्वच्छ करता आलं पाहिजे. ते सगळं पीठ चिटकलेलं काढून घेतलं पाहिजे. कणिक तिंबल्यावर सुद्धा बघणाऱ्याला वाटलं पाहिजे कणिक भिजवली आहे का नाही. तर इथं सगळं कणिक लागलेली जी परातीला होती काढून घेतली, कणिक सुद्धा व्यवस्थित मळून घेतली. हाताला चिटकलेलं सुद्धा पीठ मी दुसऱ्या हाताने पीठ लावून चोळून घेतलं आणि आता याला तेल लावून घेतलं आणि तेल लावून व्यवस्थित असा याला मऊ करून घेऊया.
कणिक मळताना तर पूर्ण व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलं आहे, यामध्ये मी दुसरं काहीही मिक्स केलेलं नाही आहे. फक्त आणि फक्त इथं आपण यामध्ये मीठच घालायचं. मीठ आणि पाणी घालून व्यवस्थित अशी कणिक मळून घेतली. कणिक मळून झाली, हिला 5 ते 10 मिनिटं भिजवून घ्यायची, कारण सकाळी खूप गडबड असते आणि रोज आपल्याला डबे असतात, मुलांचे डबे, मिस्टरांचे डबे. एक 10 मिनिटासाठी हिला भिजवून घेतलं आणि इकडं बघा पोळपाटाला थोडंसं तेल लावून घेतलं. कणिक व्यवस्थित भिजवून घेतलेली आहे. कणिक मळताना जास्त घट्टसुद्धा मळायची नाही आणि जास्त पातळसुद्धा कणिक मळायची नाही. मीडियम कन्सिस्टन्सीची कणिक मळून घ्यायची आहे. ही कणिक व्यवस्थित अशी मीडियम, इथे बघा किती मऊ झाली, इथं बघू शकता इतकी मऊ झाले. छोटासा गोळा काढून घेतला. गॅसवरती तवा गरम करण्यासाठी ठेवलेला आहे आणि तव्यामध्ये हा छोटासा गोळा टाकला. पूर्वी काय करायचे, चुलीवरती स्वयंपाक करत असताना आई काय करायची, छोटासा गोळा तव्यावरती ठेवायची आणि तो गोळा जो आहे तो चुलीत टाकायची, म्हणजे चुली तसंच इथं आपल्याकडे काय आता चूल नाही आहे, पण आपण इथं गॅसवरती थोडासा छोटासा पहिला नैवेद्य जो आहे तो आपल्या गॅसवरती ठेवू शकतो.
अग्नीला नैवेद्य दाखवायची.
त्यामुळे मी रोज स्वयंपाक करत असताना अगोदर छोटासा एकदम गोळा तव्यावरती भाजून घेते आणि गॅसवरती ठेवून देते. पूर्वी आमची आई जशी करायची तसंच मी पण इथं बनवते. तर हे बघा, एक गोळा काढून घेतला, व्यवस्थित अशी याची पारी लाटून घेतली, याला तेल लावून घेतलं, याला पीठ लावून व्यवस्थित याची घडी तयार केली. आता ती घडी तयार करून घेतली, लगेच तेलाच्या हाताने दुसरा उंडा करून ठेवायचा इथं कणकेचा आणि ही चपाती व्यवस्थित अशी लाटून घ्यायची. आता घडी तर मी त्रिकोणी केली, पण चपाती बघा आपली गोल तयार झाली. तर चपाती भाकरी जर नाही आलं तर खरंच बायका समजतात ही उंडगी आहे, हिला स्वयंपाक येत नाही. तर व्यवस्थित अशी ही हलक्या हाताने एकदम चपाती लाटून घेतली. तो वरचा छोटासा गोळासुद्धा भाजून घेतला. आणि चपाती भाजताना कुठल्या गोष्टी लक्षात ठेवायच्या, तर हे बघू शकता चपाती तव्यावरती टाकली, ही पहिली चपाती आहे. व्यवस्थित हिला उलट फुलट करून घ्यायची आणि गॅसची फ्लेम ना फुल करायची. सुरुवातीला उलट फुलट करून हिला थोडंसं वरून तेल लावून घ्यायचं. आता तेल आपण आपल्या आवडीनुसार लावायचं, जास्त तेल लावत नसाल, नाही लावलं तरीसुद्धा चालेल. बघा किती टम्म अशी चपाती फुगलेली आहे. ही तर पहिली चपाती मी तुम्हाला दाखवली. आता चपात्या मऊ कशा करायच्या किंवा ते 2 दिवस मऊ राहतील असं याची ट्रिक तुम्हाला मी नक्की सांगणार आहे. तर हिला उलट फुलट करून व्यवस्थित असं भाजून घ्यायचं. जास्त हाताला चटके बसत असतील तर उलटण्याच्या साहाय्याने याला उलट करून घ्यायचं. आता मला रोजची सवय आहे त्यामुळे मला उलटणं नसेल तरीसुद्धा मी हाताने पोळी भाजू शकते, चपाती भाजू शकते. आमच्याकडे चपात्याच म्हटल्या जातात, पोळीला पोळी म्हणतात, पुरणपोळीला, आणि रोज बनवतो तिला चपात्याच म्हणतात, त्यामुळे आम्ही चपातीच म्हणतो. तर ही चपाती उलट फुलट करून एकदम मस्त अशी भाजून घेतली. बघा ही चपाती तर भाजून तयार झाली, बघा गरमच आहे, तुम्हाला दाखवते किती छान अशी फुलली आहे. जास्त जेवढी टम्म फुगल ना चपाती तेवढी मऊ राहते आणि किती छान असे पदर सुटलेले आहेत बघा चपातीला.
ही तर पहिली चपाती आहे, भाजून तयार झाली. खूप छान अशी टम्मसुद्धा फुगली, कशी लाटायची दाखवली. आता दुसरी चपाती तुम्हाला दाखवते. आता ही दुसरी चपाती मी लाटून घेतलेली आहे आणि हिला आता तव्यावरती ठेवली. चपाती टाकण्या अगोदर गॅस हा फुल ठेवला पाहिजे. मीडियम हीटवरती किंवा लो फ्लेमवरती चपात्या भाजायच्या नाही त्या, नाहीतर चपात्या आपल्या खरपूस होतात आणि संपेपर्यंत त्या पूर्ण संध्याकाळपर्यंत वातड होतात. त्यामुळे चपात्या वातड होण्याचे हे मोठं कारण आहे. मीडियम हीटवरती किंवा लो गॅसवरती चपाती भाजली तर चपात्या वातड होतात. फुल गॅसवरती चपात्या भाजायच्या, उलट फुलट करून दोन्ही साईडने थोडं थोडं तेल लावून घ्यायचं. तेल इथं तुम्ही चमच्याने लावा, हाताने लावा, कशाने लावलं चालतंय. ही सुद्धा चपाती आपली मस्त टम्म अशी फुगलेली आहे. आता दोन्ही साईडने याला तेल लावून घेतलं. हे बघा, दोन्ही साईडनं तेल लावून झालेलं आहे. आपण पहिली एक चपाती बनवून घेतलेली आहे. आता या चपातीला मऊ कसं करायचं किंवा सकाळच्या घाईगडबडीत तुमच्या चपात्या पटकन कशा भाजाव्या हे सुद्धा तुम्हाला एक नवीन ट्रिक दाखवते. दुसरी जी लाटलेली चपाती आहे त्या चपातीवर अशी टाकायची, ती चपाती खालून गोल फिरवायची. याने काय होतं, चपातीसुद्धा आपली सगळ्या बाजूनी चांगली व्यवस्थित भाजली जाते. शिवाय चपात्या मऊ होतात आणि चपाती कुठं कच्ची राहत नाही आणि खायलासुद्धा चपात्या भारी होतात आणि स्वयंपाकसुद्धा पटकन आवरता होतो. मी रोज ज्या पद्धतीने चपात्या बनवते ना त्या पद्धतीच्या चपात्या मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहेत. मी अशाच पद्धतीने चपात्या बनवते. यामध्ये कणकेमध्ये कुठलाही काहीही दुसरा पदार्थ घालायची गरज नाही. फक्त मीठ घाला आणि पाणी घालून व्यवस्थित कणिक मळून घ्या. कणिक मळणं सुद्धा ही खूप मोठी कला आहे. व्यवस्थित अशा मऊ लुसलुशीत इथं अगदी 2 ते 3 दिवस जरी चपात्या राहिल्या ना तर तुमच्या चपात्या अशाच मऊ लुसलुशीत राहणार, जर या पद्धतीने तुम्ही जर कणिक भिजवली तर. आता तुमच्यापैकी बऱ्याच जणांना पडलेला प्रश्न, हा काही चपातीचा व्हिडिओ दाखवलाय, चपाती काही कुणाला येत नाही काय? हो, बऱ्याच जणांना मऊ चपात्या करता येत नाहीत. बऱ्याच जणांचे प्रश्न असतात चपातीमध्ये काय घातल्यानंतर चपाती मऊ होते. यामध्ये दुसरं काहीही घालायची गरज नाहीये. फक्त कणिक मळताना व्यवस्थित अशी मळून घ्यायची, तिला चुरायची मळत असताना व्यवस्थित, म्हणजे आपली कणिक जर व्यवस्थित मळली ना तर चपात्यासुद्धा व्यवस्थित होतात. आणि भाजताना चपाती मात्र फुल गॅसवर फुल फ्लेमवर भाजायची, म्हणजे आपली चपातीसुद्धा मऊ राहते. 2 दिवस अगदी या चपातीला काहीही होत नाही. बघा किती मऊ लुसलुशीत चपात्या झालेल्या आहेत. व्हिडिओमध्ये दाखवलेल्या पद्धतीने जर तुम्ही चपात्या भाजल्यात ना तर आपला स्वयंपाक पण फास्ट होतो आणि चपात्या पण मऊसूत राहतात तुमच्या संपेपर्यंत. I hope माझा हा व्हिडिओ तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ जरा जरी आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि हो, ज्यांना मऊ चपात्या बनवता येत नाहीत त्यांनाही शेअर करा, नक्की शेअर करा, कारण नवशिक्या मुलींना अजिबात चपात्या कशा बनवायची याची माहिती नसती. तर हा व्हिडिओ नक्कीच तुमच्या मित्रमैत्रिणीला शेअर करा. चला पुन्हा भेटूया अशाच एका महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत, महत्त्वपूर्ण रेसिपीसोबत. तोपर्यंत मस्त खावा आणि मजेत राहावा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.